सगळ्यांना विचार पडला की माझीच उमेदवारी का? गेल्या वेळेस आदरणीय दादासाहेबांच्या सांगण्यावरून आपण विद्यमान खासदाराला मतदान केलं. मतदान केल्यानंतर हा माणूस एवढा निष्क्रिय निघाला 5 वर्षामध्ये. गावोगावी साधा दिवा सुद्धा लावला नाही, कुणाची गाठभेट नाही, कुणाच्या सुखादुःखात सहभागी झाला नाही. म्हणून माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेने दादांकडे विनंती केली की भैयाला पाठवून द्या आमच्याकडे, आमचं म्हणणं काय ते समजून घ्यायला सांगा. गेले 6 महिने मी दादांच्या आदेशाने पूर्ण माढा लोकसभा मतदारसंघात फिरलो, लोकांची मतं जाणून घेतली आणि मग ठरवलं की आता आपल्याला पर्याय नाही. माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व सामान्य जनतेचा स्वाभिमान जो आहे तो स्वाभिमान खऱ्या अर्थानं जर टिकवायचा असेल तर पवार साहेबांच्या पक्षामध्ये जाऊन तुतारी घेतलेला माणूस या चिन्हावर उभा राहण्याशिवाय पर्याय नाही. आणि जर स्वाभिमान टिकवायचा असेल, माढा लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्याचा स्वाभिमान टिकवायचा असेल तर पवार साहेबांशिवाय पर्याय नाही, म्हणून मी हा निर्णय घेतला. आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, नरवीर उमाजी नाईक यांच्या पुरोगामी विचारसरणीचा महाराष्ट्र आहे. मला आवर्जून सगळ्यांना सांगायचं आहे, हे पुरोगामित्व कोण टिकवू शकतं तर स्वाभिमानाने कोण टिकवू शकतं तर केवळ आणि केवळ पवार साहेब टिकवू शकतात. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे जायचं आहे. आज आपण पाहतो.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.